देवरूप हो तुम्ही आमुचे, द्या सदैव आशिष प्रेमाचे, आशिष प्रेमाचे. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. स्वागताध्यक्ष माननीय श्री विनोद गाडे सर, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती वरुड, हे स्वागतपर या गाडे साहेब. आमच्या शिक्षिका भगिनी त्या प्रवेशद्वारावर आहेत, बसण्याची व्यवस्था आहे समोर, यावं आपण. श्री विनोद गाडे सर.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्या मोर्शी वरुड मतदारसंघाचे आमदार आदरणीय देवेंद्रजी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शिक्षणाधिकारी योजना आदरणीय निखिलजी मानकर साहेब, त्यांच्यासोबत आलेले मुख्याध्यापक संघांचे जिल्हाध्यक्ष आणि हे पूर्ण मंच यांचं आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक एक दोन हजार तेवीस चोवीस बक्षीस वितरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं एकत्रित आलेलो आहोत. त्या बक्षीस वितरणाच्या पीपीटी आपण सर्वांनी पाहिल्या. टप्पा क्रमांक एक ज्यांच्या कार्यकाळामध्ये पार पडला, माझे सहकारी मित्र माजी गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती वरुड आदरणीय गाडगे साहेब, त्यांच्या का कार्यकाळातलं आपण बक्षीस वितरण करतोय. आणि टप्पा क्रमांक दोन गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा शिक्षण विभाग पंचायत समिती वरुड यांच्या माध्यमातून करतोय. इथं बसलेल्या सर्वांना, माझ्या मुख्याध्यापक बांधवांना, भगिनींना एक आव्हान आहे. In my observation, there is one noble profession in our society, that is education. Lot of departments, Maharashtra of India, Maharashtra, Government of Maharashtra, Government of India does lot of activities, but education is a base in our human life, like backbone of our human body. So I have lot of acceptance, lot, lot of accept, uh, expectation with you on this event. And when I see there is two hundred twenty-eight M L A in our Maharashtra and seventy-eight M L C in our Maharashtra. But when I visit my school, that time I realize, I see in open of my eyes that honorable M L A in this constituency, they give smart panel to our school, which enact very good quality education in this Warud and Morshi To see there is lot of hopes, lot of desire and lot of dedication towards their aim. आदरणीय देवेंद्रजी, वीस वर्षापासून या शिक्षण क्षेत्रात काम करताना मी त्या दिवशी सुद्धा आपल्या मोर्शीच्या रेस्ट हाऊसला तुम्हाला बोललो तर साहेबांचं एवढं स्पष्ट वक्तेपणा होता. साहेब, हे माझ्या मतदारसंघासाठी माझं कर्तव्य आहे, पण साहेब तुमच्या कर्तव्यामुळं आमच्या गोरगरिबांच्या मुलांना स्मार्ट बॅनरवर शिकायला भेटतंय. यामुळं या शिक्षण विभाग पंचायत समिती वरुड आम्ही शब्दात व्यक्त नाही करू शकणार. आम्ही अशाही शाळा पाहिल्या साहेब. एक पिपलागडची माझ्याकडे शाळा आहे, तिथचे विद्यार्थी स्वतःचं इंट्रोडक्शन जर्मन भाषेत करून दिलं साहेब मला. अतिशय क्वालिटी एज्युकेशनल हब आपलं वरुड आहे. आदरणीय साहेबांचाही उद्देश आहे, आपला शिक्षण विभाग सुद्धा अतिशय जिव्हाळ्यानं आणि आग्रहानं गुणवत्तेच्या बाबतीत माझे शिक्षक बांधव बसलेले आहेत. बऱ्याच जणांनी अनुभव घेतला, माझ्या आकस्मिक व्हिजिट असतात, कारण गुणवत्ता माझा श्वास आहे. ज्या वरुडची हवा मी घेतो, ज्या वरुडचं पाणी मी पितो, त्या वरुडच्या भूमीसाठी माझं काहीतरी कर्तव्य म्हणून देणं असतं. ते कर्तव्य मला जी काय माझ्या एच ओ डीने जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेल. आणि या निमित्तानं दोन हजार चोवीस पंचवीसच्या टप्प्यासाठी सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना मी आवाहन करतो की माझ्या वरुड ब्लॉकमधली शाळा विभागावर नव्हे आपल्या राज्यावर गेली पाहिजे, या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. कुठेही अडचणी असतील, शिक्षण विभाग आहे, आदरणीय देवेंद्रजी आहेत की जे सतत सातत्यानं एज्युकेशनच्या बाबतीत आग्रही असलेले मी आमदार पाहतोय. तर आपण सर्वांनी येणाऱ्या टप्प्यासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं तयार राहा आणि वेळेचं बंधन पाळणं फार महत्त्वाचं असतंय, ते बंधन पाळतो आणि थांबतो. धन्यवाद.
आदरणीय अब्दुल हलीफ हबीब अब्दुल हबीब भैया आपण समोर यावं. श्री विनोद गाडे सर यांनी सुंदर असं स्वागताध्यक्ष म्हणून मनोगत व्यक्त केलं. असं म्हणतात, माणूस कसा असावा, ज्यांच्या कीर्तीचा सुगंध सर्वदूर पसरावा, त्या सुगंधाने आसमंत गंधित व्हावा, तो मनुष्य आमच्या आमदार देवेंद्रजी भुयार साहेबांसारखा असावा. त्याच्याकरता एकदा सर्वजण टाळ्या वाजवूया आपण. बऱ्याच शाळांमध्ये खूप असा डिजिटल शाळा करण्याकरता मदत केलेली आहे. धन्यवाद. आमचे अब्दुल हबीब काका यांचं स्वागत श्री नवनीत देशमुख आहे. सुधीर कांबळे सर या, सुधीरजी कांबळे सर, धन्यवाद. यानंतर Shri D M Gadge sir, तत्कालीन गट शिक्षणाधिकारी, ज्यांच्या काळामध्ये माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवलं गेलं, थोडक्यात प्रास्ताविक करतील.
आदरणीय मंच, आज ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतो आहे, या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय देवेंद्रजी भुयार साहेब यांच्या संकल्पनेतून आणि सहकार्यातून हा कार्यक्रम आपण शिक्षण विभागाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात घेतो आहे. आता आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना आपल्याला तेवीस दोन हजार तेवीसमध्ये सुरू झाली. नोव्हेंबर तेवीसला याचे परिपत्रक निघाले आणि आपल्या शाळांचा चेहरा मोहरा बदलायला लागला. खरोखर एक सुंदर अशी योजना महाराष्ट्र शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने ही योजना सुरू झाली आणि प्रत्येक शाळेमध्ये स्पर्धा सुरू झाल्या. जवळपास आपल्या तालुक्यामध्ये दोनशे शाळा आहेत आणि या दोनशे शाळांनीही सुद्धा हा उपक्रम राबवला. यापैकी आपल्याला जे गुणदान करून आपण पुढं घेतलेल्या होत्या त्या तेहतीस शाळा आलेल्या होत्या आणि अतिशय कमी वेळामध्ये हा कार्यक्रम आपल्याला राबवावा लागला. आणि मागच्या वर्षी जे नियोजन होतं ते यावर्षी खूप अगोदर आलं. आपल्या या सर्व माध्यमातून आपल्या शाळांनी चांगल्या प्रकारची तयारी करून एक चळावळीतून सर्व शाळांच्या रंगरंगोटी झाली, सर्व शाळा बोलक्या झाल्या, प्रत्येक ठिकाणी परसबागेची निर्मिती झाली आणि भौतिक सुविधा नव्हे तर शैक्षणिक गुणवत्ता विकास सुद्धा या माध्यमातून साधला गेला. आणि या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेची फलनिष्पत्ती चांगल्या प्रकारे झाली. आज प्रोत्साहन मिळाल्यामुळे प्रत्येक शाळेला असं वाटतं की दुसऱ्या टप्प्यामध्ये आमची शाळा कुठे पुढे जाईल आणि पुढच्या क्रमांकाचं बक्षीस त्यांना कसं मिळवता येईल यासाठी सुद्धा ही चळावळ होत. शासनाने आपल्याला जी रक्कम प्राप्त करून दिली त्या रकमेतून सुद्धा आपल्याला बराचसा काही शाळेचा विकास कामावर खर्च करता येईल. आणि या शाळेचा जो सर्वांगीण या तीन शाळा प्रथम स्थानिक प्रशासनामधून प्रथम क्रमांक करजगाव, द्वितीय क्रमांक नगर परिषद शाळा क्रमांक दोन, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा मोरचूद, न न न शेघाट न शेघाट हो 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 द्वितीय क्रमांक नगर परिषद शाळा क्रमांक दोन शेघाट आणि तृतीय क्रमांक मिळालेला आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या व्यतिरिक्त पुन्हा तीन बक्षिसांचं इतर ज्या संस्था होत्या त्या संस्थांच्या माध्यमातून तीन बक्षिसं आपल्याला द्यायची आहेत. त्यामध्ये जागृत विद्यालय वरुड यांचा प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक वसंतराव नाईक हायस्कूल जरूर आणि तृतीय क्रमांक आपला जा माधवराव पानसे विद्यालय वरुड यांनी मिळवलेला आहे. या सर्व शाळांचं अभिनंदन करतो, येथील सर्व मुख्याध्यापकांचं अभिनंदन करतो आणि या बक्षीस वितरणाचा प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. जय हिंद.
धन्यवाद सर. यानंतर माननीय श्री निखिल मानकर, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद अमरावती या प्रसंगी मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. माननीय श्री निखिल मानकर सर.
सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंजाबराव डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारानिमित्त उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वरुड मोर्शी मतदारसंघाचे आनंद या वरुड पंचायत समितीचे मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी, सर्व आदरणीय मंच आणि उपस्थित सर्व मुख्याध्यापक, विद्यार्थी मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा राबवण्यात आले होते. या अभियानास विद्यार्थी आणि शिक्षकांबरोबरच माजी विद्यार्थी, पालक व शिक्षकप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास पंच्याण्णव टक्के शाळांमधील सुमारे दोन कोटी विद्यार्थी या अभियानांतर्गत विविध उपक्रमात सहभागी झाले होते.
शिक्षण क्षेत्रासाठी ज्या महान विभूतींनी काम केलं त्या सर्वांना मी नमन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री देवेंद्रजी भैया साहेब, सन्मान्य विचारपीठ उपस्थित पालकवृंद, विद्यार्थीवृंद, विविध शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, सन्मान्य पदाधिकारी, वरुड पंचायत समितीचे सन्मान्य सर्व शिक्षकवृंद, शिक्षिका आणि विद्यार्थी मित्रांनो, आज बक्षीस वितरण समारंभ आणि माझी शाळा सुंदर शाळा असा उपक्रम आपल्या दुसरा टप्पा. प्रथमतः मी देवेंद्रजींना अशी विनंती करतो की हा जो जी आर निघतो, हा जी आरचा जो कालावधी असतो हा फार अल्प असतो. जे जे काही मुख्यमंत्री सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत जे जे काही उपक्रम आम्ही राबवतो ते उपक्रम आम्ही वर्षभर राबवतो आणि त्याचा परिपाठ हा असतो मुख्यमंत्री सुंदर शाळा. पण याचा कालावधी जो आहे हा जी आर निघतो आणि एक ते सव्वा दीड महिन्याचा फक्त कालावधी घडतो आणि एक ते सव्वा महिन्यात जेमतेम शाळा सुरू झालेल्या असतात, शाळेचे प्रवेश सुरू झालेले असतात, जे काही विद्यार्थी गुणवत्ता प्राप्त असतात किंवा गुणवत्तेमध्ये सहभागी होतात, जेव्हा शाळा नेमकी सुरू झालेली असते अशा कालावधीत हा जी आर येतो आणि एक ते सव्वा महिन्यात हे सगळे उपक्रम राबवा असा अत्यादेश निघतो आणि सगळेचा सगळा परिपाठ सुरू होऊन जाते आणि सगळी यंत्रणा आमच्या मागे सुरू होते. या हा जी आर जर जुलै महिन्यात एक जुलैपासून याचा कालावधी सुरू केला आणि किमान जानेवारीपर्यंत जरी मोजला तरी आम्हा सगळ्या शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना एक चांगली वेळ मिळेल. आता जेमतेम सुरू शाळा सुरू झाली आणि आमचे गुरुजी सगळी शाळा सुरू सगळी शाळा सोडून फोटो सेशन चालू आहे, कार्यक्रम राबवणं सुरू आहे, कोणी आपलं परसबागाची निर्मिती चालू आहे, पोरं तिकडे वर्गात गडबड करून राहिले. ज्याच्यासाठी आम्ही आहोत, ज्यांच्यामुळे आम्ही आहोत, आमचं दैवत म्हणजे आमचे विद्यार्थी. याच्यासाठी शासनाने आम्हाला वेळ द्यावा अशी मी आपणास नम्र विनंती करतो. आणि याचा कालावधी आणि जे जे काही उपक्रम आहेत, देवेंद्रजी आपण आपणास नम्र विनंती करतो, मी आपण प्रतिनिधी आहात की जे जे काही उपक्रम आहेत ते उपक्रम मे महिन्यात या मुख्याध्यापकांची, आमच्या सगळ्या शिक्षकांची शिक्षण विभागाने सभा घ्यायची आणि वर्षभरात जे जे काही उपक्रम राबवले जाते ते सगळेचे सगळे उपक्रम आम्हाला एकदा देऊन द्या. सकाळ झाली वेगळं पत्र, दुपार झाली वेगळं पत्र, संध्याकाळ झाली वेगळं पत्र, चौथ्या पत्राचं काय, पहिल्या पत्राचं काय, एकीकडे हे गुणवत्ता विकास, मधातच एक आठवडा निर्माण झाला, करा कुठे नाचवा. अरे शाळा सुरू झाली, मधातच सांस्कृतिक कार्यक्रम, हे काही देवेंद्रजी साहेब हे काही बरोबर नाही. एकदाचे सगळं पत्र मे महिन्यात काढा, सगळं चिंतन बैठक घ्या, सगळं शालेय शिक्षण जे काही मंत्रिमंडळ आहे, जे काही तुमची थिंक टँक आहे, जे काही सन्मान्य आयुक्त आहे, सगळे बसा, एकदाचे वर्षभरासाठी सगळे पत्र काढा आणि जुलैच्या जूनच्या शेवटच्या आठवड्यात आम्हा सर्वांची सभा घ्या आणि सगळा कार्यक्रम आम्हाला एकदा देऊन द्या. आम्ही वर्षभर राबवतो आणि याचं जे काही मूल्यांकन आहे हे मूल्यांकन जानेवारी फेब्रुवारीमध्ये करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला तेवढा वेळ भेटेल आणि सगळे कामं आणि जे जे काही जी आरमध्ये दिलेले जेवढे काही उपक्रम आहेत ते शांततेत करण्याचा आम्हाला वेळ मिळेल. असो, मुख्यमंत्री शाळेमध्ये जे काही योजना आणली, अतिशय सुंदर योजना आणली, काही हरकत नाही. ज्या ज्या मुख्याध्यापकांनी ज्या ज्या शाळेनी ज्यामध्ये सहभाग घेतला, ज्यांचा नंबर आला त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांचा नंबर नाही आणला आला त्यांचंही अभिनंदन करतो. फक्त एक विनंती करतो या उपक्रमानिमित्त सगळ्यांना की माझा नंबर येणार नाही, माझी शाळा कमकुवत आहे, माझी इमारत थोडीशी याच्यात बसणार नाही, म्हणून मी याच्यात जेमतेम सहभाग घेतो असं कृपया करू नका. सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्या. फाटकं असेल तरी चालेल, पण त्याला शिवून जरा नीटनेटकं करा एकदा तर शाळेला.
भिंती बुरक्या विविध सुभाषितांनी सजलेल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारी ही शाळा. मान्यवरांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण होत आहे. गेल्या पाच वर्षात या शाळेने काटकाठी मुख्याध्यापिका म्हणून सौ सुरेखा चंद्रशेखर अढाऊ या रुजू झाल्या. विद्यार्थी घडवण्यात जीवाचं रान करणारे प्रवृत्ती, त्यामुळे ही शाळा गुणवत्तेत अग्रेसर आहे. वर्षभर विविध उपक्रम ही शाळा राबवते. या शाळेला प्रकाश विंचुरकर हे शिक्षक म्हणून लाभले. उत्कृष्ट चित्रकार, सुंदर अक्षरांचे धनी असलेले श्री विंचुरकर सर कवी आहेत, साहित्यिक आहेत. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या जीवनावर विशेषांक प्रकाशित करून तो विशेषांक राष्ट्रपती भवनात त्यांनी राष्ट्रपतीच्या हस्ते विमोचित केला. द्वितीय क्रमांकाची शाळा आहे नगर परिषद क्रमांक शाळा क्रमांक दोन शेगाट. कृपया सन्मान्य मुख्याध्यापक समोर येतील भाऊरावजी हलगे सर आणि त्यांची संपूर्ण टीम. राष्ट्रसंत भयोजी महाराज यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेल्या प्रकाश विंचुरकर यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात शाळेसाठी मोठे योगदान दिले. शाळेचे शिक्षक विजय फुंडे, धनराज शेळके, ममता वैष्णव मॅडम यांचे योगदान सुद्धा या शाळेला मिळाले. शाळेचे अभिनंदन, धन्यवाद. पुढील विजेती द्वितीय क्रमांकाची शाळा आहे नगर परिषद शाळा क्रमांक दोन.